गणपती बाप्पा. स्तवन झालेलं आहे, आता गण गातोय. तत्पूर्वी बसा बसा जा बसा. तत्पूर्वी मला सांगायचं आहे, आजचे प्रतिस्पर्धी शाहीर कुठं असतील त्याने ऐकायचं आहे. जो ड्रेसिंग रूम आहे तिकडे आवाज जात नाही, त्यांचे कोण प्रतिनिधी असतील त्यांनी कानात तेल घालून ऐकायचंय. पिसा पिसा आज काढतो त्यांची, पिसावाला बोलले ना, पिसा अशी काढतोय बुवा. बघा, मला त्यांचं चॅलेंज होतं, माझ्या शिष्यांना आज हवेश याच्याबरोबर बारी झाली. बुवा म्हणतात की तुझा वस्ताद सचिन धुमक माझ्याबरोबर बारी घेत नाही. मला तुम्हाला सांगायचंय की आजची बारी फक्त मी तुमच्यासाठीच घेतलेली आहे, कारण अशा पोकळ धमक्याला घाबरणारा मी तुरेवाला नाही. वेळ आली तर पोकळ बांबूचे बंदीन मी. अशा पोकळ धमक्या द्यायच्या नाही बुवा. मी घाबरत तर कुणाच्याच बापाला नाही आणि तुला तर मुळीच नाही. हा, गणाला सुरुवात करतोय बघा. एक मिनिट थांबा थांबा थांब, दम घ्या दम घ्या. हे कोकण रत्न शाहीर पुरस्कार, अहो लाज वाटते तुम्हाला तर पुरस्कार. मला मान्य आहे की रसिकाने तुम्हाला गौरवून तो पुरस्कार दिलाय. शक्तितुरा उन्नती मंडळाच्या नियमानुसार दोन्ही शाहीर एकमेकाला प्रमाणपत्र देतात. बुवाने प्रमाणपत्र दाखवलं, एक सर्टिफिकेट असते साहेब, बुवाने दाखवलं, पण ते त्याची व्हॅलिडिटी संपलेली आहे. मार्च मध्ये ते प्रमाणपत्र संपलेलं आहे. एप्रिल पासून नवीन प्रमाणपत्र चालू होतं. एवढी जर तुम्हाला अक्कल नसेल तर त्या पुरस्काराचे मानकरी नाही तुम्ही. उद्यापासून बोर्डाला लावायचं नाही पुरस्कार मानकरी. बघा, हे सर्व भान पाहिजे तुम्हाला बारी घेताना की आपण सामना करतोय, माझ्याकडे प्रमाणपत्र पाहिजे. कळगीतुरा उन्नती मंडळापेक्षा तुम्ही काय मोठे नाही, तुम्ही मोठे समजता समजताय म्हणून आज तुम्ही पास आणला नाही तो, आहे की नाही बुवा? हा, ऐका, ऐकायला नसेल गेलं तुमचे प्रतिनिधी तुम्हाला सांगतील हा विषय. दुसऱ्या टायमाला पास घेऊनच बारी करायची बुवा. गण गातोय बघा.
नुकत्याच झालेल्या काश्मीर पहलगाम येथे दहशवा दहशतवादी हल्ला झाला. निष्पाप जीव त्यात मारले गेले. यासाठी अखंड हिंदुस्थान आज हळहळला हळहळला आहे. पण हे कधी रोखणार, कोण रोखणार? मी माझ्या गणातून अखंड विश्वाच्या दाताला गणपती बाप्पाला हे साकडं घालतोय की देवा तू आता अवतार घे आणि हा दहशतवाद संपवून टाक, कारण माणसाच्या आता हातात राहिलं नाही. मला सांगा, काश्मीरच्या सीमेवर जर तैनात लष्कर असताना हे रायफल घेऊन दहशतवादी घुसतात कसे कसे घुसतात हाच मोठा विषय आहे. मी गणाला सांगतोय की तुझ्यावर भरोसा आहे, तूच यातून मार्ग काढू शकतोस. बघा काय म्हणतोय. शेरोशायरी नाही, वेळेचं बंधन आहे, शॉर्टकट बारी. हम्म, देवा श्री गणा चरणी झुकवी तो काया, कधी संपणार सांगया कारवाया. दहशतवाद्यांना गाड तुझ्या पाया, दहशतवाद्यांना गाड तुझ्या पाया, कधी संपणार सांगया कारवाया. हो देवा श्री गणा चरणी झुकवी तो काया, देवा श्री गणा चरणी झुकवी तो काया, कधी संपणार सांगया कारवाया, कधी संपणार सांगया कारवाया.
कधी संपणार सांगया कारवाया, कधी संपणार सांगया कारवाया.
हो दहशतवाद्यांना गाड तुझ्या पाया, दहशतवाद्यांना गाड तुझ्या पाया.
कधी संपणार सांगया कारवाया, कधी संपणार सांगया कारवाया.
हो काश्मीर सीमेवर लक्ष असता लष्कर, गुस्ताख कसे हे आहे चौकीदार चोर,
चौकीदार चोर, चौकीदार चोर.
हो काश्मीर सीमा प्रश्न तुम्ही आता सोडवा, काश्मीर सीमा प्रश्न तुम्ही आता सोडवा, या पाकड्यांना तुम्ही अद्दल घडवा, खपवून घेऊ नका कुणाच्या बढाया, खपवून घेऊ नका कुणाच्या बढाया, कधी संपणार सांगया कारवाया, कधी संपणार सांगया कारवाया,
कधी संपणार सांगया कारवाया, कधी संपणार सांगया कारवाया.
दहशतवाद्यांना काढ तुझ्या पाया, दहशतवाद्यांना काढ तुझ्या पाया.
कधी संपणार सांगया कारवाया, कधी संपणार सांगया कारवाया, कधी संपणार सांगया कारवाया, कधी संपणार सांगया कारवाया.